नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत ओल्या नारळाची झणझणीत सुकी चटणी. ही चटणी तुम्ही प्रवासात किंवा टिफिन बॉक्समध्ये इझिली नेऊ शकता. ओल्या नारळाची सुकी चटणी बनवायला अगदी दोन मिनटं लागतात आणि खूप कमी साहित्यात ही बनते, पण हिची चव एक नंबर. चला तर बघूया ओल्या नारळाची सुकी चटणी. ओल्या नारळाची सुकी चटणी बनवण्यासाठी एक नारळ फोडून घेतलं होतं, त्यानंतर त्याला किसून घेतलं आहे. अशा प्रकारे किसल्यामुळे चटणी खूप इझिली बनते. चटणीसाठी घेतलं आहे मीठ, जिरा पावडर, लाल मिरची पावडर, लसणच्या पाकळ्या घेतल्या आहे दहा ते बारा. मिक्सरचं छोटं भांडं घेतलं आहे, यामध्ये टाकूया ओलं नारळ जे किसून घेतलं आहे. तुम्ही ओल्या नारळाचे स्लाइस करूनही घेऊ शकता, पण किसल्यामुळे खूप इझिली मिक्सरमधून फिरवलं जातं. यामध्ये टाकूया लसणच्या पाकळ्या, अर्धा चमचा मीठ टाकलं आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. जिरा पावडर टाकूया अर्धा चमचा, जिरा पावडरने खूप मस्त चव येते. लाल मिरची पावडर टाकली आहे अर्धा चमचा, ही जास्त तिखटवाली लाल मिरची पावडर आहे. मिक्सरचं झाकण लावून याला मिक्सरमधून फिरवून घेऊया. फिरवताना मिक्सर बंद चालू करून याला फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही जर एकसारखं याला फिरवलं तर चटणी खूप चिखल होईल, म्हणजे खूप ओलसर होईल. तर बंद चालू करून याला थोडंसं जाडसरच वाटून घ्यायचं आहे. तर इथे चटणी तयार आहे, तुम्ही बघू शकता खूप मस्त कलर आला आहे. ओल्या नारळाची सुकी चटणी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. ही चटणी जास्त ओलसर नाही करायची आहे, नाहीतर ती जास्त दिवस टिकणार नाही. आणि मिक्सरमधून फिरवताना पाणी वगैरे काहीच टाकायचं नाही आहे, अशीच ही मस्त पिसली जाते. ओल्या नारळाची सुकी चटणी तुम्ही एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये किंवा काचेच्या बरणीत भरून सात ते आठ दिवस रूम टेम्परेचरवर स्टोअर करू शकता किंवा तुम्ही हिला फ्रीजमध्ये ठेवून वीस ते पंचवीस दिवस स्टोअर करू शकता. ही चटणी तुम्ही चपाती, भाकरी, डाळ भात किंवा खिचडीसोबत खाऊ शकता. आणि तुम्ही प्रवासात जाताना किंवा टिफिन बॉक्समध्ये ही चटणी आवर्जून देऊ शकता, कारण की ही ओली नाही आहे, त्यामुळे पाणी वगैरे काहीही निघणार नाही. तर इथे तयार आहे ओल्या नारळाची सुकी झणझणीत चटणी. तुम्हीही नक्की ट्राय करा. तुम्हाला ओल्या नारळाची सुकी चटणी आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून बघताय तेही नक्की सांगा, म्हणजे मला नक्की समजेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे बघितला जातोय. तुम्हाला ओल्या नारळाची सुकी चटणी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.